महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPS अंतर्गत किमान पेन्शन इतके रुपये करण्याची मागणी पेन्शनधारकांनी घेतली अर्थमंत्र्यांची भेट. जाणून घ्या अपडेट 12 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. पेन्शनधारकाच्या एका विशिष्ट मंडळाने शुक्रवारी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली आणि इतर मागण्यासह किमान निवृत्ती वेतनासह महागाई भत्ता 7,500 रुपये प्रति महिना करण्यात आला. बैठकीनंतर राऊत म्हणाले की आमच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल, असे आश्वासन अर्थमंत्र्यांनी शिष्टमंडळाला दिले आहे. सरकारने आगामी अर्थसंकल्पात किमान पेन्शन आणि महागाई भत्ता 7,500 रुपये जाहीर करावा. अर्थमंत्री 1 फेब्रुवारी रोजी संसदेत सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करतील. राऊत यांच्या म्हणण्यानुसार हे आश्वासन आम्हाला आशा देते. सरकारने आगामी अर्थसंकल्पात किमान पेन्शन 7,500 रुपये आणि महागाई भत्ता जाहीर करावा. ह्यापेक्षा कमी काही ज्येष्ठ नागरिकांना सन्माननीय जीवन प्रदान करण्यात अपयशी ठरेल. अर्थमंत्री सीतारामन 1 फेब्रुवारी रोजी संसदेत 2025-26 या वर्षासाठीचा सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करणार आहेत. बैठकीपूर्वी पत्रकार परिषदेत राऊत यांनी केंद्र आणि राज्य सरकारी सार्वजनिक उपक्रम, PSU, खाजगी संस्था आणि देशभरातील कारखान्यामध्ये कार्यरत असलेल्या 78 लाखांहून अधिक पेन्शनधारकांच्या दुर्दशेचा उल्लेख केला. मोफत उपचारांच्या मागणीसाठी आंदोलन. ते म्हणाले की निवृत्त वेतनधारक किमान निवृत्तीवेतन 1,000 रुपयावरून 7,500 रुपयापर्यंत वाढवण्याबरोबरच निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारासाठी मोफत वैद्यकीय उपचार ह्या मागण्यासाठी 7-8 वर्षांपासून आंदोलन करत आहे. राऊत यांनी दावा केला आहे की सरकारने 2014मध्ये 1,000 रुपये किमान पेन्शनची घोषणा केली असली तरीही 36.60 लाखांहून अधिक निवृत्तीवेतनधारक अद्याप ह्या रकमेपेक्षा कमी रक्कम घेत आहेत. बँकांनी ग्राहकांना निश्चित व्याजदर उत्पादने ऑफर करावी. RBI reserve बँकेने शुक्रवारी सांगितले की समान हप्त्यावर आधारित वैयक्तिक कर्ज विभागात बँकांना निश्चित व्याजदर उत्पादने अनिवार्यपणे ऑफर करावी लागतील. समान मासिक हप्त्यावर EMI आधारित वैयक्तिक कर्ज विभागावर फ्लोटिंग व्याजदर रिसेट करण्याबद्दल वारंवार विचारले जाणारे प्रश्न FAQs हे देखील सांगतात की परिपत्रक सर्व समान हप्त्यावर आधारित वैयक्तिक कर्जाचा समावेश करते. बाह्य बेंचमार्कशी संबंधित असले तरीही अंतर्गत बेंचमार्क कर्ज मंजूर करताना वार्षिक व्याजदर, वार्षिक टक्केवारी दर APR जसे लागू असेल, कर्ज करारामध्ये उघड केले जावे. FAQ देखील स्पष्ट करतात की बँका आणि इतर नियमन केलेल्या संस्थांनी RES कर्जदाराशी कधी आणि किती वेळा संवाद साधावा.